तरी छंद जाय तुटण्या भावबंदा, हा छंद लागला टिटवीला, तिने सप्त सागर शोषित केला. लाचावले मन लागली सी गोडी, ते जीवेन सोडी ऐसे केले. पाणी शिवाय मासा राहत नाही. आणि आता कब्जा घेतला नातानं. पोकळ गिस्सा वडण्याचा प्रयत्न, पोकळ गिस्सा. हो, नाथा पवार, राजेंद्र शिंदेचा पट्टा विजय झाला. टाळ्या करा की जरा. मी मगाशीच म्हणलं, गरीबाघरचं पोरग, वडील वड्यानं मास धरत्यात मास. अंकुश भाऊ यांच्या वतीने 1000 रुपये नाताला. अहो, याचा वस्ताद महात्यागी राजेंद्र शिंदे. राजेंद्र शिंदे जरा पुढे या की. राजेंद्र शिंदे जरा पुढे या. राजेंद्र शिंदे जरा पुढे या. तुम्ही जनता जनार्दनसाठी पुढे या. अभि फडतरे यांच्या वतीने नाथा पवारला 1000 रुपये बक्षीस आलेला आहे. गौरव भैया विश्वस्त यांच्या.